नमस्कार, तुमच्यासोबत मी शंकर. तुम्ही बघत आहात Enrich News. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी लखनौमध्ये एक थरकाप उडवणारी घटना उघडकीस आली. शिक्षणाने घराचं नाव उज्ज्वल करायला हवं असताना एका तरुणाने स्वतःच आपल्या संपूर्ण कुटुंबाचा जीव घेतला आणि याच घटनेची काळजात चर्र करणारे दृश्य अवघ्या भारताने पाहिली. उत्तर प्रदेशातील लखनौमध्ये एका हॉटेलमध्ये सापडलेल्या मृतदेहांमध्ये आई आणि तिच्या चार मुलींचा समावेश आहे. यामध्ये दोन मुली अल्पवयीन होत्या. हत्येचा कट रचणारा आरोपी अर्शद, जो स्वतः पीडित कुटुंबातील सदस्य आहे, पोलिसांच्या आता तो ताब्यात आहे. 24 वर्षीय अर्शदने स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन या हत्यांची कबुली दिली. त्याच्या म्हणण्यानुसार त्याच्या कुटुंबाला धर्मांतर करण्याचा निर्णय घेतल्यामुळे स्थानिक लोकांकडून त्रास होता, त्यामुळे त्याने हा टोकाचा निर्णय घेतला. पण पोलिसांनी केलेल्या तपासात हे संपूर्ण कथानक खोटे असल्याचे समोर आले. हत्येच्या आधी वडील आणि मुलगा यांनी कुटुंबाला अजमेरला नेले आणि नंतर लखनौच्या हॉटेलमध्ये आणले. पोलिसांच्या माहितीनुसार 31 डिसेंबरच्या रात्री त्यांना मद्य देण्यात आले. काहींचा गळा स्कार्फने दाबण्यात आला, तर काहींचे मनगट धारदार ब्लेडने कापण्यात आले. या हत्येनंतर अर्शदने एक व्हिडिओ तयार केला, ज्यात त्याने आपल्या कुटुंबाला संरक्षण देण्यासाठी हा निर्णय घेतल्याचा दावा केला. मात्र पोलिसांनी त्याच्या मोबाईलमध्ये सापडलेल्या आधीच तयार केलेल्या व्हिडिओनी या घटनेच्या सुनियोजित कट उघड आला. पोलिसांच्या तपासानुसार वडील आणि मुलगा दोघांचे घरात महिलांशी वाद व्हायचे. इतकेच नव्हे, अर्शदच्या पहिल्या पत्नीनेही या वादांमुळे त्याला सोडले होते. ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. स्वतःच्या घरातही मुली सुरक्षित नाहीत हा विचार अस्वस्थ करणारा आहे. आता या प्रकरणात न्याय मिळेल का नाही हे पाहणे महत्वाचे ठरेल.